नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे पुण्यातून स्वागत आहे. दिवाळी दसरा आलाच आहे. दिवाळी दसऱ्याची खरेदी तुम्ही करत असाल तर नितीन वस्त्र निकेतन शॉपला नक्की व्हिजिट करा, कारण नवीन स्टॉक टू मच तुमच्यासाठी आपण भरलेला आहे. तुम्ही एवढा छान रिस्पॉन्स देता त्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचे. आणि थोडं जर तुम्ही रील घेऊन आलात, रीलमधले स्क्रीनशॉट घेऊन आलात तर शंभर टक्के तुमची म्हणजे गर्दीमधलं तेवढं बसण्याचं वाचेल, फास्ट सर्व्हिस मिळणार आहे. आणि त्यातल्या त्यात आज एक आपण अशी व्हरायटी दाखवणार आहोत. आणि कसं असतं एक लक्षात घ्या, दिवाळीसाठी काठपदर ट्रेडिशनल साडी कधीही भारदस्त दिसते. असेच आपण काठपदरात दिवाळीसाठी स्पेशल आणलेले आहेत, जे की तुम्हाला खूप आवडतील पण, रिच पण आहेत आणि सध्या ट्रेंडिंग पण आहेत. आता हो का ही साडी सध्या एवढा मार्केटमध्ये जाम आहे या साडी म्हणलं तरी चालणार आहे ह्या साडीचं. आता ही ओरिजिनल घेतल्यानंतर कमीत कमी तुम्हाला तीस ते पंचेचाळीस हजाराची साडी आहे बघा ही साडी. पण आपण कमी रेंजमध्ये एकदम छान क्वालिटी आणि टिश्यू बॉर्डर अशी बनवून घेतलेली आहेत. सुंदर बघा काय पॅटर्न सुंदर आहे, लोटस प्लस मोरांची डिझाईन, एक नंबर पॅटर्न असणार आहे या साडीचा. साड्या मी तुम्हाला अशा दाखवणार आहेत ह्या वेळेस. हे बघा आता ही साडी वाव म्हणलं तरी चालतं. आपल्या इथं प्युअर तर आहेतच, पस्तीस हजारापासून पंच्याऐंशी हजारापर्यंत तुम्हाला ह्या साड्या सगळ्या बघायला भेटतील ह्या साड्या. पण आपण ह्या दिवाळीसाठी स्पेशल मध्ये काहीतरी वेगळं हवं असेल काठपदरमध्ये, काठपदर पण असं वेगळं काठपदर, त्यांच्यासाठी हे नवीन कन्सेप्ट आपण छान असा लोटसमध्ये बनवून घेतलेला आहे. लोटस म्हणा, बांगडी मोर म्हणा, राजहंस बॉर्डर म्हणा, सगळ्या बॉर्डरमध्ये पल्लू वगैरे बघा ना काय सुंदर दिले त्या पल्लू या साड्याचे, म्हणजे सगळे प्युअरची कॉपीच आहे, प्युअरचीच. आता ही पण एक असणार आहे गडवालमध्ये, गडवाल पैठणी. ह्याची पण बॉर्डर बघा काय सुंदर आहे, एकदम डिसेंट बॉर्डर असणार आहे. ह्याची रेंज असणार आहे तुम्हाला पस्तीसशे पासून साडेसात आठ हजारापर्यंत. त्यासाठी प्रत्यक्ष शॉपला आहे, आपलं काय ऑनलाईन हे देणार नाहीये. आता या साडीचे रिच लुक बघा काय सुंदर आहे साडीचा रिच लुक, एकदम लाईट पिंक कलर असणार आहे, एकदम रिच. आता ही पण एक गडवाल, गडवालमध्ये असणार आहे ही साडी, सुंदर आहे बघा. हे पण कन्सेप्ट एकदम मस्त आहेत. सहा सात सहा सात कलर्स तुम्हाला बघायला भेटतील. आणि आपल्या इथल्या दुकानाचा सगळ्यात जास्त हिट आयटम म्हणलं तरी चालेल ते गडवाल पॅटर्न, सुंदर व्हरायटी आहे. एक नंबर कलेक्शन आलेलं आहे, एक नंबर कलेक्शन. ज्यांना ज्यांना हवंय त्यांनी फास्ट शॉपला व्हिजिट करा. हे बघा आता हे साड्या, वाव वाव म्हणलं तरी चालतं ह्या साड्या. एक नंबर म्हणजे एक नंबरच. तुम्हाला मी जे क्वालिटी देणार ना ती एक हजार पटीने छान क्वालिटी असणार आहे. आता ह्या साड्याचे लुक तुम्ही जर बघितले प्रत्यक्षात येऊन तर तुम्हाला शंभर टक्के आवडणार म्हणजे आवडणारच. आणि मी एखादी गोष्ट सांगतो की क्वालिटी छान आहे तर शंभर टक्के क्वालिटी छानच देणार तुम्हाला. म्हणजे तुम्हाला इथं बोलवायचं परत घरी पाठवायचं हे आपल्याला नको आहे. आणि मेन म्हणजे आपल्याला गर्दी पण नको आहे. ज्यांना क्वालिटी घ्यायची त्यांनी नितीन वस्त्र निकेतन शॉपला नक्की व्हिजिट करा. ही असणार आहे महाराणी पैठणी बघा, ही महाराणी पैठणी. पण महाराणी पैठणीमध्ये पण असा वेगळा पॅटर्न. आता हे जे जे बुट्टे दिसत तुम्हाला, हे मीना बुट्टा असणार आहे, प्रॉपर मोरांचा छोटा बुट्टा. आणि ते बुट्टी तर आपली ट्रेडिशनल बुट्टी आहेच आहे, पण त्याच्या त्यात हा हा असणार आहे रिच पल्लू. ह्या नॉर्मल साड्याचा पल्लू तुम्हाला कमी रेंजमध्ये बघायला भेटतो आणि क्वालिटी पण ह्याच्यातली फुगणारी येते. पण ही तुम्हाला सिल्क लुक देणारी महाराणी पैठणी असणार आहे. सुंदर व्हरायटी आहे, एक नंबर कलेक्शन ह्या वेळेस तुम्हाला आहे ना. आता ही एक गॅप टर्निंग पैठणी. आता ह्या पण साडीची एक खासियत अशी असते, तुम्ही प्युअर घेतल्यानंतर तेवीस ते चोवीस हजार रुपयाला ही साडी तुम्हाला ओरिजिनल बघायला भेटते. पण आपण हे कमीमध्ये, आता ह्या साडीचं पॅटर्न बघा, हे गॅप टर्निंग पैठणी, ह्याच्याकडे माझ्याकडे प्युअर पण आहे. एकवीस हजार बावीस हजार रुपयाला ही साडी तुम्हाला प्युअर मध्ये बसते. पण ही आपण एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये काटा पदरात, जे की ट्रेडिशनल लुक दिवाळीसाठी तुम्हाला देऊ शकतो, ह्या अशा साड्या सगळ्या असणार आहेत. यात कलर्स पण तुम्हाला एवढे सहा सात आठ आठ कलर्स तुम्हाला मस्त बघायला भेटतील. हे बघा आता हे पॅटर्न, वा बघा ह्या काय सुंदर साड्या बघा. हे रेंज पण तुम्ही आल्यानंतर तुम्ही म्हणणार वाव काय रेंज आहे. पस्तीसशे पासून सात आठ हजाराची रेंज असणार आहे या साड्याची. त्यासाठी प्रत्यक्ष शॉपला या. आता ही असणार आहे बांगडी मोर पैठणी. हा पण पॅटर्न एक सुंदर पॅटर्न आहे बघा, सुंदर पॅटर्न बांगडी मोर पैठणी. हे बघा काय सुंदर दिलाय, दिसायला पण रिच आहे आणि एक नंबर कलेक्शन आहे, एक नंबर. ज्यांना ट्रेडिशनल मध्ये फॅन्सी वगैरे व्हरायटी बघायची असेल आणि कमी रेंज आणि त्यातल्या त्यात क्वालिटी छान, तर ह्या साड्या एक नंबर असणार आहेत, एक नंबर. आणि मेन म्हणजे क्वालिटी बेस्ट, एक टक्काही तुम्हाला साडी फुगणारी नाहीये, लक्षात घ्या, फुगणारी एक टक्का पण साडी नाहीये. आणि सध्या चाललाय मार्केटमध्ये ह्या साडीचा ट्रेंड, सिंगल मुनिया सिल्क मध्ये पैठणी. आता ही जर तुम्ही ओरिजिनल घेतला तर कमीत कमी सत्तावीस ते अठ्ठावीस हजार रुपयाला आहे. आता ह्या साडी बघा, ही पूर्ण आसावरी आसावरी पल्लू दिला ह्या साडीला, आसावरी पल्लू. सिंगल मुनिया असणार आहे, लाईट टोन पिंक कलर असणार आहे या साडीचा. सध्या मार्केटमध्ये एकदम ट्रेंडिंग व्हरायटी आहे, ट्रेंडिंग व्हरायटी आहे म्हणलं तरी चालतं. हे बघा ही साडी, ज्यांना ज्यांना असं युनिक वेगळं छान मस्त आणि क्वालिटी बेस्ट, रेट तर ऑलरेडी आपले आहेतच. आज पस्तीस वर्ष झाला आपण तुळशीबागेच्या एकाच ठिकाणी आहेत, त्यामुळे आम्ही क्वालिटी, रेट आणि सर्व्हिस ह्या तीन गोष्टीमध्ये आज पस्तीस वर्ष झालं तुळशीबागेच्या ठिकाणी आहेत. ज्यांना ज्यांना क्वालिटी आपल्याला घ्यायची असेल त्यांनी नितीन वस्त्र निकेतन शॉपला नक्की व्हिजिट करा. नवीन स्टॉक तुम्ही हा फक्त मला आवडलेला आहे, तुम्ही प्रत्यक्ष शॉपमध्ये आल्यानंतर तर तुम्हाला शंभर टक्के नाही एक हजार टक्के आवडणार. एक साड्याऐवजी पाच पाच साड्या तुम्ही शंभर टक्के घेऊन जाणार, एवढी खात्रीच असते. आणि जाता जाता मला गिऱ्हाईक सांगतं आम्ही फक्त बघायला आलतो तर पाच पाच साड्या घेऊन गेलो, एवढा म्हणजे सगळ्याचा अनुभव आहे. आपण ते काही सगळे दाखवत नाही त्याच्यामध्ये आणि ते आपल्याला नकोच पण आहे काय. पण मी एखादी गोष्ट सांगतो ही छान आहे तर शंभर टक्के छानच आहे. एक मराठी माणसाचा शॉप आहे, त्यामुळे बिनधास्त शॉपला नक्की व्हिजिट करा, कारण दसरा दिवाळीसाठी एवढं टू मच कलेक्शन छान आलेलं आहे. तुम्ही ते बघितलाच आहे, एक ट्रेलर म्हणजे नमुना तुम्हाला दाखवला फक्त ह्या साड्याचा. प्रत्यक्षात या शॉपिंग नितीन वस्त्र निकेतन मध्येच झाली पाहिजे सगळ्याची. आणि मराठी माणसाला सपोर्ट करा. एक छान क्वालिटी, छान व्हरायटी, छान कलेक्शन असं मराठी माणूस तुमच्यासाठी घेऊन येतच. आज पस्तीस वर्ष झाला आपण इथं आहेत, त्याच्यामुळे बिनधास्त या एकदा नक्की शॉपला या, व्हिजिट करा. व्हिडिओ सगळ्यांच्या जास्त शेअर करा. नवीन असाल तर नक्की पेजला वगैरे फॉलो करून ठेवा, कारण असेच व्हिडिओ अशाच साड्या तुमच्यापर्यंत रोज नवीन छान मस्त घेऊन यायचा आपण नक्की प्रयत्न करूया. आणि तुम्हाला जे आवडतं, तुम्हाला जे ट्रेंडिंग व्हरायटी हवे कुठलीही असू द्या, मग आपल्या रील तर सोडून द्या, कुठलाही रील असू द्या, प्रत्येक साडी आपल्या शॉपमध्ये अवेलेबल असते. त्यासाठी एकदा नक्की व्हिजिट करा, प्रत्यक्षात बघा. मी सांगतो म्हणजे असं नाहीये की आमच्या दुकानाला याच, मी एखादी गोष्ट सांगतो की छान आहे ते छानच आहे. तुम्ही प्रत्यक्षात आल्यानंतर तुम्हाला पण आवडणार, एवढं शंभर टक्के सांगतो मी. ह्या क्वालिटी असणार आहेत. ज्यांना क्वालिटी घ्यायची त्यांनी आपल्या नितीन वस्त्र निकेतनला या. आपल्या इथं कधीही ऑफर नसते, कधीही फ्री आहे हे नसतं, कधीही डिस्काउंट नसतो. म्हणजे तुम्ही आल्यानंतर मला आम्हाला डिस्काउंट वगैरे डिस्काउंट सिस्टम नसते, पण क्वालिटी आज रिजनेबल रेट, मार्केटपेक्षा तुम्हाला पंधरा ते वीस टक्के एक हजार टक्के आपल्या शॉपमध्ये फरक पडणार, एवढी गॅरंटी आपल्याला आहे. त्याच्यामुळे एकदा नक्की व्हिजिट करा. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करून शॉपला नक्की व्हिजिट करा आणि सगळ्यांना दीपावलीची खरेदी नितीन वस्त्र निकेतनमध्ये झाली पाहिजे.